दोन्ही वेळा मॅजिस्ट्रेटने त्यांना क्लिअर कट विचारलेलं आहे की पोलिसांनी कुठला थर्ड डिग्रीचा वापर केला आहे का, पोलिसांनी तुम्हाला मारहाण केली आहे का? त्यांनी सांगितलं कुठली मारहाण मला झालेली नाही.
की ज्यावेळेस ते पोरं पाणी आणि जेवण मागायचे त्या पोलीस स्टेशनला, त्यावेळेस पोलीस म्हणायचे कोणाकोणाला भूक लागली, आणि मग ज्याला भूक लागली म्हणून ते वर हात करून त्याला बाजूला घ्यायचे आणि मग त्याला मारायचे आणि इतकं मारायचे आणि मग ते आरडून ओरडून पोरांचं झाल्याच्या नंतर मग म्हणायचे भरलं का पोट तुझं आता.
सकाळच्या वेळी त्यांना जळजळत आहे म्हणून त्यांचा जो एक कैदी होता त्यांनी तक्रार केली. ती तक्रार केल्यानंतर त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं आणि हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर त्यांना मृत घोषित केलं.
तपासात जर तुम्हाला वाटतंय त्याचा अटॅकनं मृत्यू झाला तर हे शक्य नाही, कारण ते सांगतात की रिपोर्ट हे मारहाणी झाला. हे अवघड आहे मुख्यमंत्र्यांसाठी, मुख्यमंत्र्यांचे शब्द त्यांच्यासाठी घातायचे. parbhani च्या प्रकरणात यांची भेट घेण्यासाठी आलो होतो. तिथे खूप घटना अमानुषपणे मारहाण करून पोलिसांकडून त्यांचा जीव घेण्यात आला असं कुटुंबाचं म्हणणं आहे. ही मात्र राज्याला शोभणारी गोष्ट नाही आहे. जर कुटुंब सांगतंय की मारहाणीनं मृत्यू झालाय तशा पद्धतीचे रिपोर्ट पण आहे, आणि मग तसं जर असताना जर पोलिसांना मुख्यमंत्री पाठीशी घालत असतील तर ही चांगली बाब नाही, ही मुख्यमंत्र्यांसाठी या राज्यासाठी चांगली बाब नाही. जे झालं असेल काय झालं असेल त्या विषयापेक्षा आज जर तुमचे पोलीसच लोकांना मारून टाकत असतील तर तुम्ही त्यांना पाठीशी नाही घातला पाहिजे, कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्या जेवढ्या मागण्या त्या सगळ्या मागण्यांना न्याय मिळाला पाहिजे.
15 दिवस उलटून गेलेत आता, जवळपास 15 दिवसानंतरही फक्त एका पोलीस निरीक्षकाला निलंबित केलंय आणि मदत जी जाहीर केली ती सुद्धा अत्यंत 10 लाख आणि 5 लाखांची मदत आहे. काय वाटतं, शासन न्याय देण्यासाठी असमर्थ ठरतंय?
हे बघा, मुख्यमंत्र्यांनी ना सरळच तुम्ही जर पालकत्व स्वीकारलं तर तुम्हाला त्या कुटुंबाला न्याय द्यावा लागणार आहे, त्यांच्या सगळ्या मागण्या ती तुम्हाला मान्य करावं लागतील आणि आम्ही त्यांच्या मागण्या मान्य होईपर्यंत त्यांच्यासोबत आहे. कारण जर पोलीस माणसाला मारूनच टाकायला लागले तर हे तुमच्यासाठी सुद्धा मुख्यमंत्री म्हणून एक लाजिरवाणी गोष्ट आहे. तुम्ही कोणाला पाठीशी घालावं कोणाला नाही घालावं हे तरी तुम्हाला कळायला पाहिजे, कारण पालक तुम्ही आहे. आता जरी इथं काही नुकसानी पण झाल्या त्या पण सरकारने दिल्या पाहिजेत त्यांना, कारण आणि ह्या कुटुंबाचं तर एवढं नुकसान झालंय, एवढी हानी झाली, अरे बाप ते सांगताना अंगावर काटे येते, त्याला त्याच्या अंगावरचे वळं बघितले, भयंकर परिस्थिती केली. जर पोलीसच आता खून करायला लागले,
राहुल गांधी येऊन गेले, sharad pawar येऊन गेले, ajit pawar सोडलं तर दुसरं सत्ताधारी कुणी आलेलं नाही की ज्यांच्याकडून न्याय मिळेल असं.
एसटी लागली नसेल, वाहन नसेल लागलं त्यांना, गरीब माणसं आहेत ती, येताना यायचं गरीबाच्या घरी यायला त्यांना वेळ लागतो, कारण इथं parbhani पर्यंत एसट्या बंद आहेत ना, 7-8-10 वर्ष झाले एसट्या लागत नाहीत मंत्रालय इकडे यायला, कारण गरीबाची गरज नाही, गरीबाची फक्त मतदानापुरती गरज आहे यांना, मधल्या काळात नाही. पण यापेक्षाही मी आज जाहीरपणानं मुख्यमंत्र्यांना विनंतीपूर्वक सांगतो की ह्या कुटुंबावरती खूप आघात झाला आहे आणि पोलिसांनी इतकी मारहाण केली की त्याचा जीव त्याच्यात गेला. आणि जर पोलीस जीव घेणार असली तर पोलिसांना तुम्ही सोडला नाही पाहिजे, सगळेचे सगळे मध्ये टाकले पाहिजे, याचा छडा लावला पाहिजे. त्यांच्या सगळ्या मागण्या त्यांनी मुख्यमंत्र्यांनी मान्य केल्या पाहिजे. तुम्हाला तपासात जर तुम्हाला वाटतंय त्याचा अटॅकनं मृत्यू झाला तर हे शक्य नाही, कारण ते सांगतात की रिपोर्ट हे मारहाणी झाला. हे अवघड आहे मुख्यमंत्र्यांसाठी, मुख्यमंत्र्यांचे शब्द त्यांच्यासाठी घातक
दादा, कुटुंबियांना भेटले तुम्ही, प्रदीर्घ चर्चा झाली त्यांची कुटुंबियांची, आई आणि भावांचं नेमकं काय आक्षेप होतो एकूणच सरकार आणि घटनेबद्दल?
बीडचं हे प्रकरण आपण बघितलं.
आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की सरकार म्हणतंय अटॅकमध्ये आणि आमचं म्हणणं आहे की आमच्याकडे रिपोर्ट आहे की त्यांचा मारहाणी झाला. आणि ते वळं सांगतात ना, पण ते इतके वळ आहेत त्या अंगावर त्यांच्या, त्याच्यातलं एक लय भयानक सांगितलं त्यांनी की ज्यावेळेस ते पोरं पाणी आणि जेवण मागायचे त्या पोलीस स्टेशनला, त्यावेळेस पोलीस म्हणायचे कोणाकोणाला भूक लागली, आणि मग ज्याला भूक लागली म्हणून ते वर हात करून त्याला बाजूला घ्यायचे आणि मग त्याला मारायचे, आणि इतकं मारायचे आणि मग ते आरडून ओरडून पोरांचं झाल्याच्या नंतर मग म्हणायचे भरला का पोट तुझा आता. म्हणजे मुख्यमंत्री साहेब, ही घटना भयंकर आहे बरं, तुम्ही याच्यावर लक्ष घाला, ते कोण होते काय होते, कारण कुटुंब सांगतायत म्हणजे ते जात म्हणून एखाद्या वेळेस नाही सांगत, तर त्यांच्या काळजाचा तुकडा गेला, त्यांचा आज लेकरू गेलं म्हणून सांगतायत. जरा ही गोष्ट गांभीर्यानं घ्या, ह्या ज्या गोष्टी घडल्यात या गोष्टीबद्दल गांभीर्यानं घ्या.
तुम्ही म्हणलं शेवटपर्यंत कुटुंबियांच्या सोबत असणार आहे.
मी तर गोरगरीब राज्यातल्या सगळ्या सोबतच.